Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण रस मलाई रोल करणार आहोत, मिठाईचा प्रकार. आपल्या गणेश चतुर्थीनिमित्त आपले गणपती येणार आहे, तर एक मिठाई पण झालीच पाहिजे. मोदक तर करून दाखवले मी, आज मी तुम्हाला रस मलाई मिठाई करून दाखवणार आहे. तर बघा बरं त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं ते. पनीर घेतले आपण 200 ग्रॅम, त्याचे मी चौकोन असे हे काप करून घेतले आहेत. इथं केशर मी दुधात भिजत घातलेला आहे, केशराचे धागे. साखर अर्धी वाटी, 3 वेलची घेतलेले आहेत. डेसिकेटेड कोकोनट 1 वाटी घेतली लहान आपली. मिल्क पावडर घेतली आहे 1 वाटी. मगजबी घेतलेले आहेत, काजू बदाम घेतलेले आहेत, पिस्ते घेतलेले आहेत आणि इथं मलाई घेतलेली आहेत आणि हे रोज पेटल्स घेतलेले आहेत पाकळ्या. तर तूप घेतलेले आहे. आता आपण करूया सुरुवात. सर्वप्रथम आपण साखर बारीक करून घेणार आहे, त्याच्याबरोबरच आपण वेलची पण घालणार आहे. मिक्सरला बारीक करून घेऊया पहिल्यांदा साखर. साखर बारीक करून घेतलेली आहे. आता पनीरचे क्यूब आपण त्यातच घालून ते सुद्धा आपण पल्स मोडवर फिरवणार आहोत. पनीरमध्येच डेसिकेटेड कोकोनट घालूया आपण, 1 वाटी घेतलेलं, ते सुद्धा आपण सर्व एकत्र करून बारीक करूया पल्स मोडवर. गरम करायला ठेवलेला आहे, त्यात आपण 1 चमचा तूप घालून घेऊया, साजूक तूप. आता चांगलं ते गरम होऊ देऊया. यात आपल्याला ड्राय फ्रुट्स आपण भाजून घेणार आहोत. काजू, बदाम, मगजबी घेतलेली आहे मी 1 चमचा आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. हे आपल्याला ड्राय रोस्ट करायचे आहेत. गॅस लो टू मीडियमच ठेवलेला आहे मी. आपण असे तुपात करून घेतले ना तर खाताना ते छान क्रंची लागतात. टेस्ट तुपामुळे अजून त्याची टेस्ट वाढते ड्राय फ्रुट्सची. अगदी किंचित करून घेणार आहोत थोडेसे.
आता आपण काढून घेऊया. आता आपण जे पनीर, डेसिकेटेड कोकोनट आणि शुगर मिक्सरला बारीक करून घेतली आहे ती टाकून घेऊया आणि हे चांगलं आपण परतूया. हे चांगलं आपल्याला आहे ना परतून घ्यायचं आहे आणि ह्यातच आपण मिल्क पावडरही घालणार आहोत. गॅस लो टू मीडियमच केलेला आहे मी. आपल्याला फक्त हे चांगलं एकजीव करून घ्यायचंय. मिल्क पावडर घालूया आता यात आपण. एक वाटी घेतली होती, याच वाटीचं प्रमाण. यातच आपण 2 ते 3 चमचे मलाई घेतली होती दुधाची, ती घालूया. एकत्र करूया. वेलची पावडर तर आपण साखर बारीक करतानाच त्यात घातली होती वेलची, 3 वेलची बारीक करून घेतलेले आहे. केशर मिश्रित दूधही आपण ह्यातच घालून घेणार आहोत. मी गरम दुधामध्ये केशर भिजत घातले होते, तेही आपण म्हणजे आपल्या रसमलाईला टेस्टही छान येणार केशरमुळे, सुवासही छान येणार आणि कलरही. चांगलं परतून घेऊया आपण, हे एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि सुगंधही अप्रतिम सुटलेला आहे आपल्या रसमलाई मिश्रणाचा. आणि अगदी हे बघा असं फडफडीत व्हायला लागलंय पूर्ण. आपल्याला असंच टेक्स्चर हवंय, हलवाई टाईप आपण रसमलाई करणार आहोत. अगदी दाणेदार झालेला आहे, तुम्ही जवळून बघा, गरम आहे खूप. असं दाणेदार टेक्स्चर हवंय आपल्याला, अगदी परफेक्ट. आता ह्यामध्ये आपण गुलाबाचे पेटल्स घालूया, पाकळ्या थोड्या मी घरीच करून ठेवल्या होत्या.
थोड्या बारीक गरम करून घेतल्या मी. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे गार करून घेऊया मिश्रण. हे आपलं मिश्रण गार झालेलं आहे. तर आता आपण रसमलाईची मिठाई करून घेऊया. मी ह्या स्पूनमध्ये करणार आहे. असे गुलाबीचे पॅटल्स, गुलाबाचे पॅटल्स टाकायचे, थोडंसं ड्रायफ्रूट्स टाकायचं आतमध्ये आणि त्यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं. हे मिश्रण आपलं गार झालेलं आहे. तर आता आपण ड्रायफ्रूट्स टाकूया. ह्या स्पूनमध्ये आपण करून घेणार आहोत मिठाई. आपण ड्रायफ्रूट्स घातलेत आतमध्ये. आता हे बॅटर घालूया आणि प्रेस करूया. आणि काढून घेऊया. असं काढून घेऊया आणि असं काढून घेऊया. हे बघा आपली मिठाई किती सुंदर दिसतीये. अशा आपण सर्व मिठाई करून घेऊया, रसमलाई मिठाई. अजून दाखवते एक करून. असं ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे खाली. हे असं आपलं मिश्रण भरायचं यामध्ये. असं दाबून घ्यायचं आणि असं काढून घेऊया. असं काढून घेऊया. बघा किती सुंदर मिठाई झाली आपली. अशा सर्व करून घेऊया आपण. ही आपली रसमलाई मिठाई तयार झालेली आहे. बघा कशी दिसतीये, अगदी दाणेदार, हॉटेल स्टाईल, हलवाई स्टाईल झालेली आहे. बाजारात ह्या दिवसामध्ये बाजारात डुप्लिकेट मिठाई मिळते, त्यापेक्षा आपल्या घरीच हातानेच आपण अशी छान मिठाई बनवू शकतो. बाजारात जाण्यापेक्षा आपल्या घरच्या घरी आपण अशी मिठाई बनवू शकतो. रसमलाई रोल हा एक रसमलाई मिठाई एकदम खास आणि क्रिएटिव्ह डेझर्ट आहे. मऊसर रसाळ स्वाद आणि मलाईदार क्रीमचा मखमली स्पर्श मिळतो. या मिठाईत केशर, वेलची, paneer, milk powder, desiccated coconut, sugar, ड्रायफ्रूट्सची सजावट करून अप्रतिम चव आणली जाते. दिसायलाही आकर्षक आणि खायला तितका स्वादिष्ट असलेला हा आपला रसमलाई मिठाई खास पार्टीमध्ये किंवा फेस्टिवलला सर्व केली जाते. त्यात रसमलाईची गोडी आणि क्रंची ड्रायफ्रूट्सचा परफेक्ट संगम. अशी ही मी रसमलाईची मिठाई बनवून दाखवली आहे. तुम्हाला आवडली का?
तुम्ही सुद्धा करून बघा, आवडली असेल तर, आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडली की नाही, कशी वाटते ते. आता हे मी गणपतीसाठी खास हा पदार्थ करून दाखवला आहे, ही रेसिपी करून दाखवलेली आहे. घरच्या घरी आपण रस मलाई मिठाई अगदी साध्या सोप्या पद्धतीत करून दाखवलेली आहे. तुम्ही सुद्धा करू शकता आणि तुम्ही करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली. आणि Sangita's Kitchen Vibesला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.